नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत, आचारी लोक बनवतात तसा बिलकुल परफेक्ट सॉफ्ट असा केशर भात. सहसा बऱ्याच जणांचा हा भात शिजताना कडक होतो, कारण याच्यामध्ये साखर असते. पण मी ज्या पद्धतीने बनवला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर तो थोडासुद्धा कडक होणार नाही, अगदी सॉफ्ट बनेल. हे बघा, दाखवते मी आपल्याला जवळून. आपण सुद्धा माझ्या सर्व स्टेप फॉलो करून जर त्या पद्धतीने आपण भात बनवला तर तो अतिशय अप्रतिम असा भात तयार होईल. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. केशरी भात बनवण्यासाठी मी घेतला आहे एक वाटी तांदूळ. या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. तांदूळाला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवायचा. हा एक तास भिजवून झालेला आहे. कढईमध्ये तांदूळाच्या चारपट पाणी घ्यायचं, म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर चार वाटी पाणी घ्यायचं. आता ते पाणी आपल्याला उकळवायला ठेवायचे. त्यात घालूया हे थोडंसं मीठ, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याला टेस्ट आणखी छान येते. या पाण्यावर झाकण ठेवून याला उकळी येऊ द्यायची चांगली एक. पाणी आता हे छान उकळलं, झाकण काढून घेऊया आपण. यात घालते मी थोडासा orange food colour. Food colour optional आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नका घालू, पण केशरमुळे एवढा चांगला कलर येणार नाही. केशरसुद्धा मी घालणार आहे, पण केशरमुळे नुसतं एवढा चांगला कलर येणार नाही, म्हणून मी थोडंसं फूड कलर घालते. आणि हे आहे एक टेबलस्पून केवडा वॉटर. तुमच्याकडे केवडा वॉटर नसेल तर थोडंसं केवडा इसेन्स घातलं तरी चालतं. तांदूळ तुमच्याकडे सेल राईस मिळत असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता, किंवा मग बासमती तांदूळ वापरला तरी चालतो. हा तांदूळ आता आपल्याला जवळपास शंभर टक्के शिजवून घ्यायचा आहे. याला शिजवायला तसा जास्त वेळ लागणार नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये हा तांदूळ होऊन जाईल, कारण हा एक तास भिजवलेला तांदूळ आहे. तांदूळ आता जवळपास शिजत आला, कारण याला सात मिनिट झाले. आपण थोडंसं बघूया. बघा, हा शिजला छान. आता आता गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये हा तांदूळ आता आपण काढून घ्यायचा आणि याचं पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, ते पाणी तुम्ही एका बाजूला ठेवा, कारण ते आपल्याला नंतर लागणार आहे परत. एका चाळणीमध्ये मी हा तांदूळ काढून घेतला आणि याचं पाणी मी फेकलं नाही, ते ठेवलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालते मी.
हे थोडंसं सुकं खोबरं, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. थोडेसे बदाम, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या, कमी जास्त जास्तही घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता. थोडेसे काजू. याला अगदी थोडंसं भाजायचं आहे आपल्याला, खूप जास्त फ्राय नाही करायचे, अगदी थोडं फक्त गरम करायचं. इथे हवं असल्यास तुम्ही पिस्तासुद्धा घाला, मी पिस्ता नंतर शेवटी घालणार. आता लास्टला घालते मी हे थोडेसे किशमिश आणि गॅस बंद करायचा, कारण आपल्याला हे खूप जास्त भाजायची नाहीच आहे मुळात. याला आता आपण एका साईडला ठेवून देऊ. कढई मी आता घालते कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप. शक्यतोवर साजूक तुपामध्येच हे बनवा. केशरी भात हा साजूक तुपातच टेस्ट पण देतो आणि साजूक तुपातच बनवला जातो. तीन वेलची थोडीशी फोडून घ्यायची, एक दालचिनीचा छोटासा पीस आणि चार लवंग. लवंग आणि दालचिनीचा फ्लेवर तुपामध्ये उतरला. आता आपण यात घालूया साखर. साखर घ्यायची, एक वाटी तांदूळ असेल तर पाऊण वाटी साखर घ्या आणि साखर अशी पसरवून घाला, एका ठिकाणी साखर घालू नका. आणि एक लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम हाय बिलकुल करायची नाही, अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही साखर मेल्ट करून घ्यायची आहे. या साखरेवर आपल्याला हा आपला शिजवलेला भात घालायचा आहे. त्या भाताला असं पसरवून घ्यायचं, पण लक्षात करा भात बिलकुल मिक्स करू नका साखरेमध्ये. जोपर्यंत साखर आपली पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही भात मिक्स करायचा नाही साखरेमध्ये, नाहीतर मग ते भात आपला अगदी कडक होऊन जाईल. हे तांदूळाचं जे पाणी होतं ते मी अर्धी वाटी घेतलं, ते आता आपल्याला यावर घालायचं. याच्यामुळे साखर मेल्ट व्हायला मदत होईल. ते सुद्धा अगदी सगळीकडे छान पसरवून घ्या. आणि जर तुम्ही पाणी काढायला विसरला असेल तर तुम्ही दूध किंवा मग आपलं साधं नॉर्मल पाणी सुद्धा घालू शकता. आता याच्यावर झाकण ठेवून याला अगदी लो फ्लेमवर आपण पाच मिनिट होऊ देऊ. पाच मिनिट झाले, याला आपण आता एकदा चेक करू साखर किती वितळली ते. भात पूर्ण हलवू नका, इथे असं मध्यभागी करून बघा. हे बघा साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता ते पाणी आपल्याला थोडासा गॅस मोठा करून ते पाणी आटवून घ्यायचं. भात मिक्स करायचा नाही आत्ताच. आता मात्र तुम्ही झाकण नाही ठेवलं याच्यावर तरी चालतं कढईवर, कारण आता भात आपला छान व्यवस्थित आधी शिजलेला आहे आणि आता आपल्याला परत दम द्यायचा आहे भाताला. थोडी गॅसची फ्लेम वाढवली मी, पाणी पटकन आटावं म्हणून. यातलं यातलं पाणी आता आटत आलं. आता मी सर्वात शेवटी घालते थोडंसं केशर घालून. मी दूध भिजत ठेवलं होतं, केशर घालून ते यात घालायचं. भातामधलं सर्व पाणी आता जवळपास आटलं आहे. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये घालूया आपण हे आपले ड्रायफ्रूट्स. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी काढून ठेवले गार्निशिंगसाठी.
हलक्या हाताने आपण आता भात मस्त मिक्स करून घ्यायचा. आपल्याला आता दम द्यायचा आहे याला. अगदी दाना दाना मोकळा किती मस्त हा भात झाला बघू शकाल आपण. अजून तर याला दम द्यायचा बाकी आहे. जर समजा तुम्ही साखर आणि भात आधी सुरुवातीला जर कालवून घेतलं असतं, एकत्र करून घेतलं असतं तर मग भात आपला कडक झाला असता. त्याच्यामुळे साखर मेल्ट झाल्याशिवाय भात मिक्स कधीच करायचा नाही. याच्यावर झाकण ठेवते मी पाच मिनिट. आता याला आपल्याला मस्तपैकी दम द्यायचा आहे. अगदी लो गॅसवर लो फ्लेम ठेवायची, गॅस मोठा करायचा नाही. आणि आपला केशरी भात रेडी तयार झाला आपला केशरी भात. आणि भात तयार झाल्यानंतर कधी पण दहा मिनिट झाकण काढायचं नाही. दहा मिनिटांनंतर आपण कढईवरचं झाकण काढायचं. त्याच्यामध्ये छान वाफ भरल्या गेली पाहिजे. बघू शकाल आपण किती मस्त झाला, अगदी मोकळा. आता आपण याला सर्व करून घेऊया. मी आपल्याला अगदी जवळून भात दाखवते. अगदी छान हा मऊ झालेला आहे, थोडासुद्धा कडक नाही झाला. बरेच जण म्हणतात की हा भात जवळपास सहसा करायला गेलं की कडक होतो, पण हा भात नाही होत कडक. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर केला तर हा छान अगदी मऊ होणार. जे ड्रायफ्रूट्स आपण ठेवले होते ते टाकून मी आता याला सर्व केलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यावर थोडंसं जायफळसुद्धा किसून घालू शकता, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. तर मग तुम्ही सुद्धा बनवून बघा केशर भात. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.